वारकऱ्यांची हुपरी मेडिकल असोसिएशन हुपरीतर्फे मोफत आरोग्य तपासणी आणि औषध वितरण. प्रतिनिधी शहाबुद्दीन घडूबाई. पावले चालती आषाढी वारी, मनी आस विठ्ठलाची, डोक्यावरी तुळस, लागे उरी ओढ पंढरीची. पंढरीची वारी हे महाराष्ट्राचं सांस्कृतिक ऐश्वर्य आणि वैभव आहे. पंढरीच्या वारीला शेकडो वर्षांचा प्राचीन इतिहास व वैभवशाली परंपरा आहे. आषाढी वारीसाठी दिंडीसमवेत गात, भजन कीर्तन करत, टाळ मृदुंगाच्या गजरात, गळ्यात तुळशीची माळ आणि मस्तकी चंदनाचा टिळा लावलेले वारकरी विठुरायांचा गजर करीत पंढरपुरास पायी चालत येतात. पंढरपुराला जाण्याचा सुखानंद आणि जीवन धन्य करणारा अनुभव समस्त वारकरी याची देहा याची डोळा अनुभवत असतात आणि हाच सोहळा साजरा करत असताना समस्त वारकरी ऊन, पाऊस, थंडी, वारा, तहान, भूक सारं काही विसरून अभंगाच्या तालावर नाचत रममाण झालेले असतात. त्यांचा उत्साह आणि आनंद पाहून मन प्रसन्न आणि थक्क होऊन जाते. आणि खरोखरच वारी म्हणजे केवळ माणसांचा समुदाय नव्हे, तर वारी म्हणजे भक्ती आणि निष्ठेची मांदियाळी आहे. मातीवरील भेगा आल्या तळपायावरी, तरी चुकली नाही पंढरीची वारी, अशी काहीशी प्रचिती येते. या सर्व गोष्टींचा विचार करून हुपरी मेडिकल असोसिएशन हुपरीच्या वतीने वारीला जात असलेल्या वारकरी मंडळींची सेवा म्हणून त्यांची मोफत आरोग्य तपासणी आणि औषध वाटप शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये उपरी येथील विठ्ठल मंदिर येथील गोपाळकृष्ण स्वामी पायी दिंडी, संत बाळूमामा पायी दिंडी, पट्टणकडोली पायी दिंडी तसेच इंगळी आणि सांगवडेवाडी येथील पायी दिंडी अशा विविध दिंडीमधील 500पेक्षा अधिक वारकऱ्यांची वाटंबरे, हातीद, पाचेगाव खुर्द, खेर्डी इत्यादी ठिकाणच्या वारी मार्गावर प्रत्यक्ष पोहोचून वारकऱ्यांची आरोग्य तपासणी करून मोफत औषधोपचार करण्यात आले. सदर शिबिरामध्ये हुपरी मेडिकल असोसिएशनचे president doctor Anil Patil, vice president doctor Firoz Ghadubhai, सर्वश्री सदस्य doctor Kakaso Patil, doctor Vikas Kadam, doctor Vinayak Malgunde, doctor Nandkumar Bhosale, doctor Rahul Haval, doctor Sukumar Ghat आणि यांनी चोख सेवा बजावली. सदर शिबिर यशस्वी होण्यासाठी हुपरी मेडिकल असोसिएशन हुपरीच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले.